कुठे गेलं? मोबाईल पडला रे. हे गेलं वर वर गेलं, वर गेलं, वर गेलं, वर गेलं. हे लय
नाव कुठून?
शेखर
अ, आज बिबट्यानं तुमच्यावरती हल्ला केला. अ, खरं तर तुम्ही अ, काठी हातातल्या हात का प्रतिकार करत होता. अ, काय वाटलं समोर बिबट्या बघून?
नाही, काही व तसं काही म्हणजे हे झालं नाही. ज्यावेळेला बिबट्या समोर आला त्यावेळेला माझं एकच ध्येय होतं की त्याला कुठंतरी हुसकवून साईडला कुठंतरी हे करायचं, जेणेकरून तो आपल्या वन विभागाच्या ताब्यात येऊ शकतो. एवढ्यासाठी आमचे फक्त प्रयत्न होते. त्याच्यामध्ये त्यांना माझ्यावर हल्ला केला होता.
बिबट्यानं हल्ला कुठं कुठं तुम्हाला काय काय कुठल्या अंगाच्या?
नाही, त्यानं समोरून माझ्यावर हल्ला केला. त्यावेळेला माझ्या डाव्या हाताला नक्या लागलेल्या आहेत आणि छातीला नखे लागलेले आहेत आणि उजव्या हाताच्या पण हाताला नक्या लागलेल्या आहेत त्याच्या.
खरं तर अ, पोलिसांचा रोजचा दिवस आव्हानात्मक असतो. आज सकाळी तुम्ही जेव्हा गेला त्यावेळेला आज एक वेगळा आयुष्यातला.
नाही, आज आम्हाला ब कोल्हापूर जिल्हा महानगरपालिकेचे आरक्षण सोडत असल्यामुळं सर्किट हाऊसच्या तिथं बंदोबस्त होता. त्याच ठिकाणी ढोके साहेब आमचे होते, पी I Dhoke Saheb Shahupuri police ठाण्याचे. तर त्यांनी त्यांना फोन आल्यानंतर आम्हाला तिथून घेऊन वुडलँड हॉट हॉटेलच्या तिथं गेले आणि मग प्रकार घडला होता.
तुम्ही काठीनं प्रतिकार केला.
हो, माझ्या हातात काठी होती म्हटल्यावर मी काठीनंच प्रतिकार करणार त्याचा. माझ्या स्वतः स्वतःच्या रक्षणासाठी तेवढं प्रयत्न केला होता मी त्यावेळी.
आता तब्येत?
आता माझी पण तब्येत ठीक आहे.
समोर मृत्यू उभा राहिला होता असं वाटलं?
नाही, तसं तर काय वाटलं नाही, पण थोडी भीती तर मनात होती की काहीतरी आपलं होऊ शकतं त्याच्यामध्ये.
घरच्यांची पहिला संवाद झाला त्यावेळेला काय भावना होती?
घरच्यांना मी फक्त एवढंच सांगितलं की तब्येत माझी व्यवस्थित आहे, मला काही झालेलं नाही आहे. त्यांनी त्यानंतर मग काय त्यांना एवढे जास्त भावनात्मक झाले नाहीत ते.
ठीक. आणि पत्रकार नाव सांगा.
नाव तुकाराम सिद्धू खोंदळ, माळी काम करतो मी.
हं. हं.
ताराबर वुडलँड हॉटेलमध्ये काम करताना अचानक बिबट्याने माझ्यावर हल्ला येऊन केला.
काय काय वाटलं, मृत्यू समोर उभा राहिला होता, काय काय भावना?
होय, त्यावेळी काय सुच आता काय सुचत नाही त्यावेळी सांगताना. जास्त आता मला पण बोलून चालत इथं जरा दुखायला आलं जास्त.
हां हां. तुम्ही माळी काम माळी काम करता.
तुम्ही काय? होय होय होय.
किती वर्षापासून करता?
मी माळी काम आता वीस वर्षापासून करतो आहे. तर हॉटेल
बिबट्यासमोर आला त्यावेळेला काय भावना होत्या?
बिबट्यासमोर आलं त्यावेळी असं वाटलं की आता काय खरं नाही. <laughs> होय.
त्यांनी काय काय अ, छा हे मारलं ना हात पंजा पंजा मारला.
होय.
कुठं कुठं लागला?
पंजा मारला नाही, चावलं मला इथं पूर्ण इथं इथं चावलं, इथं इथं चावलं आहे, इथं इथं हाताला चावलं आहे.
हां. ओके. आता उपचार उपचार सुरू आहे.
होय होय हो, आता उपचार घेणार, चालू करणार.
हं.
बघूया ट्रीटमेंट.